वन विभाग सांगोला मोठी कारवाई, विनापरवाना वाहतूक करणारा टेम्पो कोळसा मालासह जप्त. विनापरवाना कोळशाची अंदाजे पंचवीस हजार रुपये किमतीची पंच्याऐंशी पोती वाहतूक करणारा टेम्पो कोळसा मालासह जप्त करण्यात आला. ही माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी दिली आहे. सदरची कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला वनपाल जुनोनी, वनरक्षक घेरडी व वनमजूर जुनोनी यांनी केली आहे. मोजे पारे ते डिकसळ रस्त्यावर दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी गस्त करत असताना दुपारी दोन वाजताच्या दरम्यान वाहनांची तपासणी चालू असताना टेम्पोमध्ये कोळसा पोती पंच्याऐंशी विनापरवाना वाहतूक होत असल्याचं दिसून आलं. यावेळी मालक व ड्रायव्हर अमित धाबे राहणार मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली व व्यापारी शंकरलिंग धाबे राहणार मुचंडी, तालुका जत, जिल्हा सांगली या दोघांना विनापरवाना कोळसा वाहतूक करत असताना पकडलाय. सदर दोघांकडे वन विभागाचा वाहतूक पास नसल्यामुळे सदरचा आयशर कोळसा पोती पंच्याऐंशी मालासह जप्त करून वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय सांगोला शेजारी ठेवण्यात आलाय. वन विभागाचा वाहतूक पास घेतल्यानंतरच वाहतूक करावी. अवैध वाहतूक केल्यास वन विभागाच्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी श्री तुकाराम विठ्ठल जाधवर यांनी केलंय. अवैध वृक्षतोड व अवैध वाहतूक होत असल्यास वनपरिक्षेत्र अधिकारी श्री तुकाराम विठ्ठल जाधवर मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस सदोतीस ब्याऐंशी एकोणनव्वदवर संपर्क साधावा. सदरची कारवाई माननीय मुख्य वनपरि वन संरक्षण पुणे श्री धैर्यशील पाटील व माननीय सह वनरक्षक सोलापूर श्री एन आर प्रवीण साहेब, माननीय उपवनरक्षक सोलापूर श्री बी जी हाके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. सदरची कारवाई श्री तुकाराम विठ्ठल जाधवर वनपरिक्षेत्र अधिकारी सांगोला, श्री एस एल वाघमोडे वनपाल जुनोनी, वनरक्षक घेरडी श्री एस एस मुंडे तसेच वनमजूर यांनी केले आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.